तर नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये ही Khandeshi Mulgi आपल्या मनापासून स्वागत करते. तर आज महाशिवरात्री आहे, त्यानिमित्त आम्ही ग्रीषाची तयारी वगैरे केली ना, आम्ही तिला घेऊन चाललो आहे आणि आपल्या धुळे शहरात काही छान छान ठिकाणी जिथे आपण जाणार आहोत, जे तुम्हाला बघायला भेटेल, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आता मी आणि इकडे आहे आई, मम्मी, तर आई आणि मी आता निघालो आहे. समोरून ग्रीषा आणि मनू पण येते आणि वहिनी पण येत आहे. तर आम्ही मस्तपैकी जाऊ. हा, मग तू पण तयारी नाही केली ना? हां, ये तू, आम्ही निघतो त्या पुढे, कारण की आता 9 वाजलेले आहे, 9 वाजलेले ऑलरेडी. चला आपण निघूया. एक ग्रीषाची तयारी केली आम्ही. आम्हाला तिला आहे ना नेहमीप्रमाणे छान तयारी करायची, ती पण झाली नाही. साडी घालत होतो आम्ही, पण साडी खूप फुगरीच होती. ग्रीषा, चला आम्ही चाललो, बाय.
When you see signs of growth in Nestle Nangrow
Bye, Grisha.
Grisha, bye.
DHA, whey protein, vitamin D, and nutrients that support the signs of growth.
चाललो आम्ही बाहेर. मग चल ना.
Look for these seven signs of growth. Nestle Nangrow.
मम्मीला पण घ्यायचं आहे तुझ्या. इकडे बघ, इकडे बघ बाळा, इकडे बघ ना. अरे, इकडे बघ तू पहिले, मी व्हिडिओ घेते हा तुझा. आमच्या ग्रीषाला मस्त छान बनवायचं होतं पार्वती माता. नाही बनली. मागच्या वेळेस आम्ही छान व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल, तर तो पण व्हिडिओ नक्की बघा तुम्ही.
तुझी गाडी का?
अरे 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 अरे, बस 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 बस, चक्कर येईल बाबा.
पुढे हो.
अरे चक्कर येत आहे.
हाय कर सगळ्यांना, हाय.
मजाक करते तू.
हाय असं बोल.
<laughs> तर आता तयारी करून आई आणि आम्ही सगळेजण निघालो होतो आपल्या धुळे शहरातील एका छान ठिकाणी, जिथं महादेवाची भव्य दिव्य अशी छान मूर्ती आहे. तर आता तुम्ही बघू शकणार थोड्या वेळात की आम्ही कुठे आलो ते. जसं की तुम्ही बघू शकता, आपण आलोच या ठिकाणी. म्हणजे जे धुळ्यात लोक राहतात त्यांना हे ठिकाण माहितीच आहे की आता त्यांनी मूर्ती वगैरे बघितलं किंवा बाकीचे आले पण असेल. पण जी लोक महाशिवरात्रीनिमित्त तिथे येऊ नाही शकले किंवा जे लोक धुळ्यात राहत नाही त्यांच्यासाठी हा खास. बघू शकता तुम्ही किती सुंदर म्हणजे मूर्तीची सजावट करण्यात आलेली आहे, छान डेकोरेशन करण्यात आलं सगळीकडे. तर बघू शकता तुम्ही, महाशिवरात्रीनिमित्त इथे भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि आता आम्ही सगळेजण पोहोचलो आहे तिथे आणि आता आम्ही चाललो आहे वरती.
पोहोचलो आता इथे वरती. पहिल्यांदा आला, कसा अनुभव आहे वहिनी? भारी वाटतंय, मस्त. अजून पुढे छान वाटेल. कुठे जायचं? कसं वाटतंय ग्रीशा? ग्रीशा, काय झालं? कुठे जायचंय तुला? जवळ जायचंय?
ग्रीशा ऐकत नव्हती, त्यामुळे आम्ही तिला घेऊन गेलो होतो पुढे मूर्तीजवळ. आणि बघू शकताय तिथं छान छोटीशी मूर्ती पण आहे, जिथं आम्ही सगळेजणांनी म्हणजे पूजा वगैरे केलेली, सर्वांनी नमस्कार करत होते. आणि बघू शकता तुम्ही आजूबाजूला किती गर्दी होती, म्हणजे प्रचंड उत्साह होता आणि प्रचंड गर्दी होती आणि लोकांना फार छान वाटत होतं. म्हणजे वातावरणच खूप छान होतं. बाजूला आजूबाजूला गाणे चालू होते महादेवांचे आणि सर्व भक्त होते ते महादेवांचे. तर खूपच छान वातावरण होतं आणि खूप छान वाटत होतं.
कोणाला गेलाय? मावशीला का?
आणि इतकं सुंदर वातावरण असताना मम्मी मावशीला फोन करणार नाही असं होईल का? तर मम्मी आणि मावशीचा व्हिडिओ कॉल चालू होता आणि मावशीला पण मी दाखवत होते किती छान वातावरण आहे.
फोटो काढ ना. काय करायचं तुला? फोटो नाही काढायचा का? मग काय करायचं आपल्याला? माझ्या मांडीवर बसायचं. मग तिकडे बघितलं की फोटो काढू देशील का? जाऊ दे, मग नाही बघायचं तिकडे.
सर्व गोष्टी एका साईडला आणि आमची रुसलेली ग्रीशा एका साईडला. फोटो काढू द्यायलाच तयार नव्हती माता आमची.
कसं वाटलं मम्मी? मस्त वाटतं ना? इथंच.
तर एवढ्या गर्दीमध्ये आमची ग्रीशा फोटो काढायला तयार नव्हती, नाटक करत होती. आणि एवढ्या गर्दीमध्ये मला दिसलं खूप छान बाळ, जे खूप क्यूट होतं आणि त्यामुळे मी त्याचा व्हिडिओ काढून घेतला, मला खूप छान वाटलं म्हणून.
त्यानंतर आम्हाला दिसलं की आईला कोणतरी भस्म लावला आहे, मग त्यामुळे आम्ही पण निघालो पुढे. तर ग्रीषा पुढे आली, ग्रीषाला आम्ही पुढे घेतलं आणि भस्म लावण्यासाठी तर गेला, ते तिला पहिल्यांदा भस्म लावला तर लागलाच नाही. मग नंतर ते दुसऱ्या दादांनी छान पद्धतीने लावला आणि त्यानंतर मग वहिनी, मनू, मी आम्ही सगळ्यांनी लावला.
आहा, ग्रीषा फुल फॅमिली बघा. जायचं आपल्याला.
तिथून दर्शन घेतल्यानंतर आम्ही आता निघालो होतो रस्त्याने जाताना आणि आम्ही अचानक थांबलो. म्हणजे काय माहिती काय की देवालाच बोलायची इच्छा असते. तर आम्ही ते थांबलो एका महादेवाच्या मंदिरात, म्हणजे खूप सारे मंदिरं झाले, तर आम्ही एका मंदिरात थांबलो आणि आमचं नशीब इतकं छान की त्या महादेवाच्या मंदिरात म्हणजे इतकी छान पद्धतीने सजावट करण्यात, ते महादेवाचा शृंगार करण्यात आला. तर तुम्ही बघू शकता, खूप छान वाटलं तर मला आणि खूप म्हणजे पहिल्यांदाच असं बघितलं तर इतकं छान शृंगार.
कसं वाटलं? अचानक आम्ही चाललो होतो रस्त्याने, पण आम्हाला हे मंदिर दिसलं, म्हणजे कसं वाटलं वहिनी?
खूप छान वाटतं इथे.
मी काय इंटरव्ह्यू घेते का? <laughs>
सगळेच मंदिर असे आहेत, म्हणजे आपल्याला 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन इथेच होतंय.
तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आम्ही या महादेव मंदिरात गेलो तो सोमेश्वर महादेव मंदिरात, त्याच्यासाठी एक मी छान रील बनवला आहे, तर त्याची मी रील पोस्ट पण केली माझ्या यूट्यूब चॅनलला पण आणि इंस्टाग्रामला पण. पण तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ इथे बघू शकता. तोपर्यंत बाय बाय मंडळी.